घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
मुख्यमंत्री म्हणाल्यावर भाजप राहतं बाजूला, काँग्रेसमधूनच कार्यक्रम सुरू होतो. आमदार विश्वजीत कदम सतेज पाटलांना म्हणाले, पहले आप.
ते भावनेच्या भरात काही लोक मुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणतात. बंटी दादा, माफी मागतो तुमची. पहले आप, तुम्ही सिनियर आहात. मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, जाहीरपणे सांगतो.
कडेगाव येथे सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी व पलूस कडेगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा, कार्यकर्ता व युवक मेळावा संपन्न झाला. NSUIचे प्रभारी कन्हैया कुमार, कर्नाटक राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री दिनेश गुंडूराव, आमदार सतेज पाटील, आमदार संजय जगताप, राजस्थानचे माजी मंत्री आमदार अशोक चंदना, उत्तराखंडचे आमदार भुवन कापरी, मध्य प्रदेश युवक काँग्रेस अध्यक्ष डॉक्टर विक्रांत भुरिया, झिशान सिद्दीकी, NSUIचे राज्याध्यक्ष आमिर शेख, सांगली जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील, काँग्रेसचे नेते विशाल पाटील, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत, माजी आमदार मोहनराव कदम, पृथ्वीराज पाटील, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड आदी उपस्थित होते. अभिष्ट चिंतन सोहळ्यात अनेक वक्त्यांनी भाषण करताना डॉक्टर विश्वजीत कदम यांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख केला. त्याचा धागा पकडत डॉक्टर विश्वजीत कदम म्हणाले, अनेकांनी यावेळी भावनेच्या भरात बोलताना माझा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख केला असला तरी पहले आप असे म्हणत माजी राज्यमंत्री सतेज पाटील यांच्याकडे पाहिले. यावेळी सतेज पाटील यांनीही हसत हसत त्यांना दाद दिली.
ते भावनेच्या भरात काही लोक मुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणतात. बंटी दादा, माफी मागतो तुमची. पहले आप, तुम्ही सिनियर आहात. मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, जाहीरपणे सांगतो. मला काही अडचण नाही. अरे तुम्ही मंडळी सगळ्यांना तुमचा प्रेम आहे, पण जेव्हा मुख्यमंत्री म्हणतात ते भाजप राहतं बाजूला, काँग्रेसमधूनच कार्यक्रम सुरू होतो. <laughs> म्हणून तुम्ही मंडळी जरा प्रेम सगळं समजू शकतो, पण ते खाजगीत प्रेम व्यक्त करा. असलं जाहीर केलं की सुरू कार्यक्रम.